नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की गेल्या 8 ते 10 दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपलं शिक्षक समन्वय सन्मान संघाच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन कशासाठी आहे की राज्यातील प्रत्येक शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे, वाढीव टप्पा मिळाला पाहिजे. शासनानं 14 ऑक्टोबर 2024 रोजी जो शासन निर्णय काढला त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आणि हे आंदोलन एकाचं नाही आहे, तर आपल्या एकीच्या बळाचं आंदोलन आहे. जो पण राज्यातील सर्व शिक्षक मैदानावरती उपस्थित राहणार नाहीत तो पण आपल्याला न्याय मिळणार नाही. आम्ही लढणार आहोत आणि जो पण न्याय मिळणार नाही तो पण लढत राहणार आहोत. आम्ही वाट तुमची बघतोय, कारण तुम्ही आल्याशिवाय यश मिळणार नाही. राज्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना माझी विनंती आहे की शासन कोणतंही असू दे, ते नेहमी सकारात्मक हा शब्द वापरत असतो किंवा नकारात्मक हा शब्द वापरत असतो, परंतु त्या नकारात्मकला सकारात्मक करणं हे तुमचं आणि आमचं काम आहे. आणि हा आझाद मैदानाचा इतिहास आहे. जे शक्य होत नाही ते या मैदानानं शक्य करून दाखवलं. आता फक्त वेळ वाट तुमची पाहतो. आपण 26 तारखेच्या आत या. आझाद मैदान जर एका दिवशी गच्च भरलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला न्याय मिळेल. कोण काय सांगतं हे मला माहीत नाही, परंतु आपल्या ह्या आझाद मैदानावरती आमचा विश्वास आहे, कारण हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतो. तमाम शिक्षक बंधूंना परत एकदा विनंती की तुम्ही सर्वांनी मैदानात उपस्थित राहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.